नमस्कार मंडळी, Prestige रेसिपीत सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर उडदाची डाळ न भिजवता झटपट होणारा रव्यापासनं बनणारा मेदूवडा कसा बनवायचा याची रेसिपी आज आपण बघणार आहोत. सुरुवात करूयात. सर्वप्रथम 2 मोठे बटाटे उकडलेले, त्याला चांगलं बारीक असं मॅश करून घेतलं आहे. 2 वाटी रवा आहे, बारीक रवा घ्या किंवा मोठा कोणताही घेऊ शकता. त्याला आपल्याला टाकून घ्यायचं आहे. त्यामध्ये एक 5 ते 6 लसणाच्या पाकळ्याची पेस्ट, 4 ते 6 हिरव्या मिरच्या बारीक कट केलेल्या आणि एक मोठा कांदा बारीक कट करून त्यामध्ये टाकून द्यायचा आहे. थोडासा जिरे आणि ओवा यांचं हातावरच क्रश करून आपल्याला त्याला टाकून घ्यायचं आहे. त्याचबरोबर 1 ते 2 चिमूट इतका बेकिंग सोडा आपल्याला त्यामध्ये टाकायचा आहे, जेणेकरून आपल्या वड्याला खुसखुसपणा येईल आणि चवीनुसार मीठ आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. लहान मुलांसाठी जर बनवत असाल तर हिरवी मिरची स्किप करू शकता आणि नाश्त्यासाठी एकदम उत्तम प्रकारेही बनवता येऊ शकतो. सर्वप्रथम जर दही असेल तुमच्याकडे तर दह्यामध्ये आपण त्याला तिंबवू शकतो. जर दही नसेल तर त्याऐवजी थोडासा लिंबाचा रस जरी टाकला तरीही चव आणखीन छान लागेल. सो आधी बटाट्यामध्येच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, नंतर लागेल तसं पाणी टाकून आपल्याला तो डो बनवून घ्यायचा आहे. बघू शकता चांगल्या प्रकारे मळून घ्यायचा आहे आणि साधारण 10 मिनिटासाठी आपल्याला त्याला रेस्टसाठी ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून जो रवा आहे तो व्यवस्थित फुलला जाईल. येथे चांगल्या अशा प्रकारे आपला डो बनवून तयार झालेला आहे. आता साधारण 10 मिनिटासाठी आपल्याला असंच ठेवून देऊयात, जेणेकरून रवा व्यवस्थित फुलला जाईल आणि नंतर जर थोडंसं पाणी आणखीन लागत असेल तर आणखीन थोडंसं पाणी टाकून आपल्याला त्याला मळून घ्यायचं आहे. 10 मिनिटानंतर बघू शकता चांगल्या प्रकारे रवा फुगलेला आहे आणि थोडंसं पाणी लागत असेल तर टाकू शकता. इथे मला पाण्याची गरज पडली नाही. सो चला मेंदूवडे बनवायला सुरुवात करूयात. मेंदूवडे बनवण्यासाठी छोटासा एक पेढ्याच्या आकाराचा आपण पीठ घेतलेला आहे. त्याला ज्या प्रकारे आपण बालुशाही बनवतो सेम त्या प्रकारात त्याला बनवून घ्यायचं आहे. सगळे वडे आपण असे आधी बनवून घेऊयात आणि नंतर एकदाच आपल्याला ते तळता येतील. अशा प्रकारे आपण हे वडे बनवून घेऊयात. सर्वप्रथम बनवायला रेसिपी सोपी आहे, लहान मुलांचा हट्ट पुरवण्यासाठी सुद्धा आणि नाश्त्याच्या वेळेस पोहे याचा कंटाळा आला असेल सो ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये वडे टाकून घेऊयात. चांगल्या प्रकारे दोन्ही बाजूनी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे, जेणेकरून आतल्या बाजूनी कच्चे राहणार नाहीत आणि व्यवस्थित तळले जातील. गॅसची फ्लेम जास्त फुल नको, लो टू मीडियम असावी, जेणेकरून तेलही गरम असावं आणि वडेही व्यवस्थित तळले जावेत, कारण रवाही कच्चा आहे आपला. सो त्यासाठी चांगल्या प्रकारे आपल्याला त्यांना तळून घ्यायचं आहे.
खालच्या बाजूनी चांगल्या प्रकारे तळले गेलेले आहेत, चांगला लालसर कलर आलेला आहे थोडासा. सो पलटून घेऊयात आणि खालच्या बाजूनी वरच्या बाजूनी सुद्धा चांगल्या प्रकारे आपल्याला त्याला गोल्डन ब्राऊन रंग येऊ द्यायचा आहे आणि नंतर मग आपण त्यांना काढून घेऊयात. असेही खाऊ शकता किंवा त्यासाठी चटणी असेल किंवा सांबर असेल या दोन्हीचाही वापर आपण त्यासाठी करू शकता. असेही गरमागरम खायला अप्रतिम लागतात. सो एक वेळेस नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्यवस्थित तळले गेलेले आहेत, रंगसुद्धा सुरेख आलेला आहे. काढून घेऊयात त्यांना आणि अजिबात तेलकट होत नाहीत. याची मेन गोष्ट म्हणजे तेलकट होत नाहीत आणि चवीलासुद्धा छान लागतात. सो काढून घेऊयात आणि शेंगदाण्याच्या चटणीसोबत किंवा नारळाच्या किंवा त्याचबरोबर जर सांबार असेल तर यासोबतही आपण याचा आस्वाद घेऊ शकता. चांगल्या प्रकारे वडे बनवून तयार झालेले आहेत, खुसखुशीत आहेत, आतल्या बाजूनी सॉफ्ट आहेत. सो एक वेळेस रेसिपी नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओत अशाच नवनवीन रेसिपीसहित. तोपर्यंत खात राहा, खाऊ घालत राहा, मजेत राहा. धन्यवाद.